श्री स्वामी समर्थ. नमस्कार बंधू भगिनींनो, स्वागत आहे तुमचे आपल्या वेध भविष्याच्या ह्या रॉयल चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी असा विषय घेऊन आले आहे की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये शनीची साडेसाती ही कधी ना कधी येतच असते, पण याचा अर्थ असा नाही की शनीचा आशीर्वादही आपल्याला नेहमी भेटत नाही. हो, तोच विषय आज मी तुमच्यापुढे मांडणार आहे. कोणत्या राशींना शनीचा आशीर्वाद आणि कोणत्या राशींना शनिदेव शिक्षा देणार आहेत त्याचवर आज आपण चर्चा करणार आहोत. नोव्हेंबर नंतर शनिदेवाचं रुद्ररूप दोन राशींवर मोठा परिणाम करणार आहे. शनिदेव आपली चाल उलटणार आहेत, म्हणजेच दोन राशींना शिक्षा मिळणार तर दोन राशींना आशीर्वाद. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे तुमच्या वेध भविष्याच्या ह्या चॅनलवर. नोव्हेंबर नंतर शनी आपल्या राशीच्या गतीत मोठा बदल करतोय. ज्योतिषशास्त्रामध्ये शनीची चाल म्हणजे शनीचा वेग, दृष्टी आणि भ्रमण यामधला सूक्ष्म बदल सुद्धा व्यक्तीच्या आयुष्यामध्ये खोल परिणाम करतो. शनीला न्यायाधीश मानलं जातं, कारण त्याच्या दृष्टी सत्य, कर्म, नीतिमत्ता आणि शिस्त यापेक्षा मोठं असं काहीही नाही. म्हणून शनीची चाल उलटली आहे, मंदावली किंवा उग्र झाली की काही राशींना खूप कठीण परीक्षा द्यावी लागते, तर काही राशींच्या आयुष्यामध्ये अविश्वसनीय प्रगती सुरू होते. अठ्ठावीस नोव्हेंबरपासून सुरू होणारा हा बदल खास चार राशींवर जास्त परिणाम करणारा आहे. दोन राशींना शिक्षेचा अनुभव येणार आहे, तर दोन राशींना शनिदेवाचा जबरदस्त आशीर्वाद मिळणार आहे. ह्या काळात कर्माचा हिशोब अगदी नीट होणार आहे, कारण कोण काय करतंय, कोणाचा काय प्रलंबित आहे, कोणाच्या घडामोडींचा सामना करावा लागणार आहे आणि कोणाला कोणते फळ मिळणार आहे, हे सगळं ह्या काळात आता स्पष्ट होणार आहे. शनिदेवाची चाल उलटली म्हणजे काय? शनीची चाल उलटली आहे म्हणजे बऱ्याच लोकांच्या मनामध्ये भीती येते. हो, पण ज्योतिषशास्त्रामध्ये याचा अर्थ फक्त वाईट काहीतरी होणार असा नसतो. शनी हा कर्माचा कडक न्यायाधीश आहे. शनीची चाल जेव्हा मंदावते, उलटते किंवा मार्ग बदलते तेव्हा तो संपूर्ण विश्वातील कर्मशक्तीचं संतुलन पुन्हा तपासतो. म्हणजेच प्रलंबित कर्माचा हिशोब सुरू होतो. ज्या कर्माचे निर्णय, परिणाम खूप काळापासून थांबले आहेत ते अचानक उघडायला लागतात. अपूर्ण कामं, अर्धवट निर्णय, चुकीच्या कृती, न सोडलेला वाद हे सगळे परत येतात. शनी सांगतो की आता पळून जायची गरज नाही, सामना करायची वेळ आहे. हो, हे दोन जीवनातील गती आहेत. मंदावते म्हणजे चुकीकडे लक्ष द्यावे लागते. शनीचा वेग कमी होतो म्हणजेच तुमच्या आयुष्यामध्ये काही गोष्टी जाणीवपूर्वक थांबवल्या जातात. संधी उशिरा मिळणे, कामामध्ये अडथळे, निर्णय घेण्यास विलंब होणे हे नशीब कमजोर झाल्यामुळेच नसतं. उलट शनी तुम्हाला चुकीच्या मार्गावरून तो परत आणतो. तो तुम्हाला वेळ देतो की एकदा तरी शांतपणे तुमचं जीवन पहा. तीन सत्य कोणत्याही गुपितात टिकत नाहीत. तेव्हा शनी उलटतो तेव्हा दडलेले रहस्य, लपलेले सत्य, दुपटीपणाने खोटेपणा आणि उलगडा होतो. कोणाचे खरे इरादे काय आहेत, कोण विश्वासू आहे ते समोर येतं.
धोकेबाजाला कोणी फसवलं, कोण तुम्हाला थांबवत होतं, हे सगळं उघडीस होतं. याला शनी कर्म आरसा दाखवतं असं म्हणतात. चार योग योग्य कर्म करणाऱ्यांना अचानक वेगाने प्रगती मिळते. शनीची उलटी चाल नेहमी उलट व वाईट नसते. त्यांनी सातत्याने, नियमित, प्रामाणिकपणाने, निष्ठा आणि सत्याचा मार्ग धरला, त्यांना या काळामध्ये गती मिळते. अचानक मोठं यश, इच्छित संधी, नशिबाची साथ, प्रतिष्ठा वाढणं, अडकलेला पैसा सुटणं ही सगळी फळं नशीब शनीचा आशीर्वाद म्हणून मिळतात. पाच अहंकारी लोकांना शनी धडा शिकवतो. शनीला अहंकार अजिबात आवडत नाही. ज्यामध्ये गर्व, मत्सर, अतिरिक्त आणि इतरांना दुखवण्याची वृत्ती आहे त्याची परीक्षा घेतो. शनी अचानक नुकसान देतो, प्रतिष्ठेत घसरण करतो, नात्यात गोंधळ उडवतो, आर्थिक ताण देतो. पण हे शनीची शिक्षा नाही, तर ते शुद्धीकरण आहे. शनी जीवनामध्ये शिस्त आणतो. शनी उलट चाललेलं की म्हणजेच विश्व तुम्हाला सांगतंय की तुमचं जीवन विस्कळीत झालंय, आता नियम, शिस्त आणि संतुलित आणा. या काळामध्ये तुम्हाला जबाबदाऱ्या वाढल्यासारख्या वाटतात, पण त्याचं तुमचं जीवन योग्य मार्गावर घेऊन जातं. हा सात वर्षाचा आध्यात्मिक वाढीचा काळ आहे. हा काळ फक्त महादृष्टी नाही, तर अतुलनीय बदल घडतो. आत्मपरीक्षण, अंतर्मनाचं शुद्धीकरण, चुकीच्या सवयी सोडणं, कर्माचं खरा अर्थ समजून घेणं या काळामध्ये होतं. खूप लोक या काळामध्ये सामाजिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या वाढतात, भावनिकदृष्ट्या प्रगल्भ होतात. आणि दोन शनी राशी दे शनिदेवाचा राग कर्क राशीवर येतो. भावनिक धक्के, कौटुंबिक जबाबदारी आणि कर्मफळाचा कठोर अनुभव. कर्क राशीसाठी आवश अठ्ठावीस नोव्हेंबर नंतरचा काळ भावनिक कसोटीचा, नात्यांचा परीक्षा घेणारा आणि आध्यात्मिक शिस्त लावणारा आहे. कुटुंबातील कोणतीतरी गैरसमज, वाद, तणाव निर्माण होऊ शकतो. विशेष करून तुमचं फार जवळच्या व्यक्तीकडून अनपेक्षित आधार न मिळाल्यामुळे मनावर मोठा ताण येऊ शकतो. शनी येथे भावनिक अवलंबित तोडण्याचा प्रयत्न करेल. तो सांगेल की तुम्ही स्वतःला मजबूत व्हा, इतरांवर अवलंबून राहू नका. काही निर्णय घ्यावे लागतील, खर्चावर नियंत्रण ठेवावे लागतील. अडकलेली कामे, देणे किंवा अपूर्ण आर्थिक व्यवहार पुन्हा समोर येऊ शकतात. शनी सांगतो, प्रामाणिकपणाने, शिस्तीने आणि वास्तववादी दृष्टीने आर्थिक नियोजन करा. कर्क हा भावनिक रास असल्यामुळे शनीची कठोर ऊर्जा मानसिक ताण निर्माण करू शकते. झोपेची समस्या, अस्वस्थता आणि दडपण जाणवू शकते. याचाच अर्थ शिक्षा नाही होत, हा तुमचा आध्यात्मिक संरक्षण कवच तयार करण्याचा काळ आहे. पूर्वी केलेल्या चुका समोर येतील. ज्या चुका, निर्णय किंवा कृती तुम्ही टाळल्या किंवा मागे ढकलल्या होत्या, त्या आता ह्या काळात समोर येणार आहेत. शनी येतील आणि त्यांच्या परिणामाचीही तुम्हाला दाखवून देतील बरं का, पण त्याच वेळी बदल करण्याची संधीही देतील. वृश्चिक राशीत गुपित उघड होतात, कामाची जागा, पदोन्नती मिळण्याची शक्यता असते आणि आत्मसंयमाचीही कसोटी असते. वृश्चिक राशी स्वभावाने तीव्र आणि गूढ असते. पण जेव्हा शनी या राशीवर लक्ष ठेवतो तेव्हा या दोन्ही गोष्टी तपासतो. वरिष्ठांकडून अचानक अपेक्षा वाढतात. तुमची क्षमता, निर्णय आणि निष्ठा सगळं तपासलं जातं. शनी सांगतो की तुम्ही बाहेरून जगाला काय दाखवता हे महत्त्वाचं नाही, तर तुम्ही स्वतः आतून किती शिस्तबद्ध आहात हे महत्त्वाचं आहे. गुप्त शत्रू सक्रिय होतील आणि वृश्चिक असल्यामुळे काही लोक तुमच्याबद्दल काहीतरी करतच असणार. पाठीमागून काम बिघडवण्याचा प्रयत्न करणारे लोक सहकारी, नातेवाईक किंवा जवळच्या ओळखीचे असू शकतात. शनी इथे सत्य उघड करून दाखवतो. जो तुम्हाला फसवत आहे तो स्वतःहून समोर येतो. एखादी चुकवणूक, गुंतवणूक, नको असलेला खर्च किंवा अपूर्ण व्यवहार अडचण निर्माण करू शकतात. शनी म्हणतो, गैरमार्गाने मिळालेले काही टिकत नाही. वृश्चिक राशीचा स्वभाव थोडा प्रतिक्रिया देणारा असतो, पण शनीच्या काळात थांबा, विचार करा आणि शांत राहा. तुमचा संयमच तुमचे रक्षण करेल. दोन राशींना शनिदेवाचा आशीर्वाद मिळणार आहे. मकर राशीला अडथळ्याचा अंत आणि कठोर परिश्रमाचे परिश्रमाचे सोन्याचे फळ फळ हो आणि प्रतिष्ठेची कमाल. मकर राशीवर शनी स्वतःच वरदहस्त ठेवतो आणि शनी तुमचा स्वामी असल्यामुळे हा काळ तुमच्यासाठी सगळ्यात जास्त फलदायी आहे. स्थिर आणि प्रगती देणारा आहे. अडकलेली कामे झपाट्याने सुरू होणार आहे. ज्या गोष्टी महिन्यापासून थांबल्या होत्या त्या आता पूर्ण वेगाने सुरू होणार आहेत. सरकारी कामं, कागदपत्र, नोकरीतील अडथळे, प्रमोशनाचे प्रश्न सगळं असं व्यवस्थित मार्गी लागणार आहे. शनीची प्रतिष्ठेचा ग्रह आहे, तो तुमची प्रतिष्ठा उंचवणार आहे. लोक तुमच्या कष्टाला दखल देतील. तुमची शिस्त, तुमचा निष्ठावान स्वभाव आणि स्थिरता लोकांना दिसू लागेल. मोठ्या संधीचे दरवाजे आता तुमच्यासाठी उघडणार आहेत. हो मित्रांनो, नवीन नोकरी लागणार आहे, नव्या जबाबदाऱ्या येणार आहेत, मोठे प्रोजेक्ट भेटणार आहेत, करार होतील, आर्थिक वाढही होईल. या सगळ्यात अचानक प्रगती होईल. ही उंची गाठण्याची वेळ आहे. घरात स्थिरता येईल, प्रॉपर्टी आणि गुंतवणुकीमध्ये फायदा होईल. कुंभ राशीसाठी कर्मफळासाठी हे सर्वोत्तम दिवस आहे. नाव आणि यशाचं नाव अध्याय सुरू होणार आहे. हा काळ आध्यात्मिक उन्नती, नैतिक यश आणि जुन्या संघर्षांचा शेवट होणार आहे. जे पैसे अडकले होते ते परत मिळणार आहे. ज्यांनी तुमचे पैसे किंवा वस्तू अडकून ठेवली होती ते आता तुमच्या इच्छेनुसार परत देणार आहेत. आर्थिक अडचणी दूर होतील, वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल, तुमच्या क्षमतेचा मोठा फायदा होईल. जेव्हा शनी कुंभ राशीवर कृपा करणार आहे तेव्हा ही प्रगती थांबवणं कोणाला शक्य होणार नाही. कुंभ राशीला शनीचा ग्रह आहे, जो आध्यात्मिक तपस्या आणि अंतर्मनाच्या बदलाचा आहे. या काळात मन शांत होतं, विचार स्पष्ट होतात, जीवनाचा उद्देश कळतो आणि आत्मविश्वास जोरात वाढतो. जुन्या वादाचा शेवट होतो, चुकीची माणसं दूर होतात आणि योग्य लोकांची साथ मिळते. हा काळ तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकतो. हो, अठ्ठावीस नोव्हेंबरपासून शनीचा प्रभाव कमी होणार आहे आणि जीवनात शिस्त, प्रामाणिकपणा, योग्य कर्म केलेलं असेल त्यांना शनी हात धरून पुढे नेणार आहे. पण ज्यांनी दुर्लक्ष केलं, चुकीचा निर्णय घेतला, त्यांनी कठीण प्रसंगात सामोरं जावं लागणार आहे. जर कोणी घातपात केला असेल किंवा अहंकार वाढवला असेल तर त्यांना कट्टरपणे शिकवलं जाईल. हा काळ कर्माचा आरसा आहे. ज्याने जसं केलं तसंच फळ मिळणार आहे. शनी मंदावतो तेव्हा नशिबाचे दरवाजेही मंदावत नाहीत, फक्त योग्य लोकांचा न्याय मिळतो. अठ्ठावीस नोव्हेंबर नंतर हा दिवस राशीचक्रातील चार राशींसाठी निर्णायक क्षण घेऊन येणार आहेत. दोन राशींना आव्हानात्मक कठीण काळाला जावं लागणार आहे, तर दोन राशींना शनीचा मोठा आशीर्वाद मिळणार आहे. हा काळ शांतपणे, संयमाने आणि धैर्याने सामोरं गेल्यास जीवनात मोठा बदल होऊ शकतो. शनीची चाल उलटली म्हणजे बदल, परीक्षा, प्रगती आणि फळ मिळणंच, हे सगळं एकदम एकाच वेळी सुरू होणार आहे बरं का मित्रांनो. बरोबर कर्म, बरोबर विचार, बरोबर वागणूक हाच यशाचा खरा मार्ग आहे. हो मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये मला सांगा. कमेंट बॉक्समध्ये श्री समर्थ लिहायला तुम्ही विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.